घोडं नेमकं कुठे पेंड खाताय? शिंदेंच्या मनात तरी काय? पॉलिटिक्समध्ये कुणाचं पारडं जड? अभूतपूर्व निकालानंतरही महायुतीच्या खेम्यात अचानक दोन दिवसांपासून स्मशान शांतता पसरली आहे. इतकं प्रचंड बहुमत, सुनामी, लाट, महापूर असं असतानाही सरकार स्थापन होण्यात इतका उशीर का, असा सवाल नेत्यांनाच नाही तर भरभरून मतदान देणाऱ्या मतदारांना सुद्धा पडलाय. इतना सन्नाटा क्यू है भाई या प्रश्नाला ना भाजपा ना शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस थेट उत्तर देत आहेत. काहीतरी कुठंतरी मुरतंय हे एव्हाना राज्याच्या लक्षात आलंय. शिंदेनी दाढीवरून हात फिरवल्यानं भाजपाचं टेन्शन वाढलंय का? की एकनाथ शिंदे हे राज्याच्या राजकारणात नसतील तर प्रशासनासह इतर यंत्रणेवर धाक असणारे अजितदादा वरचढ ठरतील ही भीती आहे? की राज्यातील दोन प्रमुख मराठा नेते नवीन सरकारमध्ये योग्य स्थान मिळत नसल्यानं दूर आहे, असे अनेक प्रश्न राज्याला पडले. सत्ता पटलावर सध्या चाणाक्षपणे चाली खेळण्यात येत आहे. कदाचित दोन दिवसात बरेच चित्र स्पष्ट झालंय, पण सन्नाटे को चिरती सनसनी एक वेगळी वार्ता देणार हे नक्की. एकनाथ शिंदे यांनी कुशलतेनं गेल्या अडीच वर्षात भाजपाच नाही तर राष्ट्रवादी सोबत संसार केला. लाडका भाऊ अशी आपली प्रतिमा तयार करण्यात यशस्वी झाल्यानं त्यांनीच सांगितलं, जर नवीन सरकारमध्ये लाडक्या भावाला योग्य मान मिळत नसेल तर नाराजीची चर्चा होणारच. सूत्रांच्या माहितीनुसार शिंदे यांनी मुलगा श्रीकांत शिंदे यांचं नाव उपमुख्यमंत्री पदासाठी सुचवलंय. ते मंत्रिमंडळात सहभागी होण्याची चिन्ह नाही. घराणेशाहीला विरोध करणाऱ्या भाजपासमोर त्यामुळं पेच निर्माण झालाय. तर अजित पवार यांच्यासारख्या मुरब्बी नेत्यापुढं उमद्या श्रीकांत शिंदे यांना काम करायला लावणं हे भाजपासह शिवसेनेला पण अडचणीच आहे. अजितदादांची प्रशासन आणि यंत्रणेवर मजबूत पकड आहे. दादांची काम करण्याची हातोटी सर्वांनाच माहिती आहे. कामाचं हुरूप आणि झटपट उरक या त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. दादांना प्रशासनात वरचढ करण्याचा धोका भाजपा घेऊ शकत नसल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे.